नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल आहे, तर मी आज माझ्या मुलीचं टॅलेंट दाखवणार आहे तुम्हाला. तर ना ती माझी मुलगी ना इतक्या भारी पेंटिंग काढते. आता माझ्या हिशोबाने तर ती खूप भारी काढते, कारण मी तिची मम्मी आहे. आणि तुम्ही पहा आणि डिसाईड करा तुम्हाला पेंटिंग कशा वाटल्या. आणि चला उशीर न करता मी दाखवते माझ्या मुलीच्या पेंटिंग. झाली का तायडू करून पेंटिंग?
हा, झालं.
दाखव असे हातात उभा करून. छान छान. हे पाय दोघांच्या बी मस्त, एक नंबर, लईच भारी दिसतात. छान. हा दाखवा, बाकीचे काढलेले बी दाखवा रे. छान, मस्त. बघा आमच्या घरातले टॅलेंट. अभ्यास करून वेळ भेटला की हे काम करते माझे पोरं. मस्त, छान. तायडू तुझ्या कॉपीमधल्या बी दाखव काढलेल्या.
ओके.
वाव, मस्त आहे, छान.
थोडी
आणि एवढ्या याचं का
आणि खायले.
दाखव दाखव सगळ्या दाखव.
मी ठेवून दिल्यात माझ्या बी एवढंच आहे.
मस्त, भारी.
माझी ड्रॉइंग.
नाही लावणार. मग आता श्रुती दाखवून थांबा, एक मिनिट, व्हिडिओ बंद केला.
हा नाही दाखव श्रुतीच्या बिन, श्रुतीच्या कॉपीमधल्या दाखवते तोपर्यंत मी
अहो आंटी, माझी अजून एकच दाखवायची, लई नाही.
दाखव.
थांबा एक मिनिट, साईडला सारखा इकडे जा.
त्याच्याकडे 4-5 किती काढलेले आहेत काय माहिती. शिवाजी महाराजची दाखव.
हा छान.
ऐ बाप.
ह्यानी ना हे चित्र त्याच्या घरासाठी प्लॅन केले, भविष्यात त्याला घर असं बांधायचंय तर असं करून ठेवलंय पाहिजे.
आणि खायले पण.
किती छान केलंय पाय.
अहो, आंटी, दाखव.
बघ.
ए थांब,
थांब ना, ते दाखवले चित्र.
ते दाखवलं. असे असे दाखव.
आणखीन काय केलंस रे त्याने?
शिवाजी महाराजांची ड्रॉइंग.
हाय पाय, महाराज किती भारी काढते माझे पोरं, सगळेच काढते बरं का,
श्रुती, ती वरली ड्रॉइंग बुक काढ मोठी.
भारी.
अजून एक आहे.
तुझेच दाखव सगळे माझे.
थांब ना, तुझे पण दाखवतेत ना.
हे
सुभाषचंद्र बोस.
मी दाखव उजेड येते. इकडं दाखव.
झालं?
आता श्रुती दाखव, दाखव ना तुझ्या.
आता मी माझी दाखवते.
तुझ्या त्या फाईल मधल्या काढ सगळ्या.
थांब जरा. बघ.
चल.
हे आहे संक्रांती सण. पतंग, ते शिवाजी महाराज, हे गुलाब.
मोठ्याने बोल जरा.
हे गुलाब. हे सुभाषचंद्र बोस.
हां.
थांब तुला. ही माझी फाईल.
हां, दाखव. आणि ते दुसरे त्या दिवशी कॉपीतले काढलेले, त्यात छान छान होते का आणखीन? हे तर लई मोठी इथं, हे बी भारी इथं. हे पाय पेंटिंग माझ्या पोरीच्या.
कोणत्या बुक मध्ये?
आणि दुसरी एक होती तुझी. हे बघा, वाव, हे काय काढलंय 2025.
2025.
छान आहे बाबा. छान बोल, मस्त आहे, छान. भारी. आणि सांगायचं झालं तर यांनी क्लास वगैरे काहीच केले नाही, घरीच मनाने हे पेंटिंग करायला शिकलेत आणि एवढ्या सुंदर सुंदर पेंटिंग करतात ना, तिघं बी करतात. दाखव आणि काय दाखवायचं?
काही नाही, जाऊ दे.
जाऊ दे, परत आणि लई जास्त पेंटिंग आहे आणि परत एखाद दिवशी दाखवी. चला, आणि तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कशा वाटल्या माझ्या पोरांच्या पेंटिंग. आवडल्या तर लाईक शेअर नक्की करा. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.